हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर बघा, आज आहे गुरुवार आणि हे टायमिंग जे आहे ते आत्ताचं टायमिंग सकाळचं बघा 7:30 वाजलेले आहेत. आणि सकाळी उठल्या उठल्या जे काही आपलं जे रुटीन चालू होतं म्हणजे झाडलोट, पुसपास ही सगळी कामं चालू होतात. तर आंघोळ झाल्यानंतर मी सर्वात आधी स्वयंपाकाची तयारी केली. घरातली जी स्वच्छता आहे ती झालेली आहे ताईंनो आणि आता इथे बाहेर आलेली आहे. पॅसेज वगैरे लोटून काढते. गुरुवारचं लादी वगैरे पुसायची नसते, तर मी आदल्या दिवशी सगळी स्वच्छता करून ठेवते. फक्त लोटझाड मात्र गुरुवारी करावी लागते. तर गुरुवारी दर गुरुवारी ना अंगणामध्ये सडा मारणं होतंच माझं. सणावाराला दर गुरुवारी, दर मंगळवारी असं काहीतरी असेल, एकादस, चतुर्थी, तर या दिवशी ना मी अंगणामध्ये सडा मारत असते आणि रांगोळी काढत असते. तर आता वातावरण असं गरमीचं आहे, उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळं काय थोडंसं असं सडा मारला ना की वातावरणामध्ये ना गारवा निर्माण होतो. त्यामुळं मग मी सडा तर आवर्जून मारते. आता घरामध्ये आलेले आहे आणि आताचं टायमिंग आहे बघा 7:45, 8 वाजले असतील. म्हणजे अगदी 15-20 मिनटं हे बाहेरचं काम आवरण्यासाठी लागतात. तर आता बघा गॅसचं पूजन झालेलं आहे आणि इकडे इलेक्ट्रिक शेगडी आहे, तर इलेक्ट्रिक शेगडीवर मी चहा ठेवलेला आहे. चहा उकळतो आहे तोवर हे रात्रीची जी भांडी आहेत ना ती मांडणीला लावून घेणार आहे. तर बरेच दिवस झालं मी तुमच्याबरोबर ना गुरुवारचं रुटीन शेअर केलं नव्हतं, तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर सकाळचं जे रुटीन आहे गुरुवारचं ते शेअर करूयात. तर बघा थोडंसं ना इथं खिडकी जरा बंद आहे, दरवाजा बंद आहे, वारा भरपूर सुटलेला आहे, त्यामुळं बंद ठेवलेलं आहे. तर काय होतं उन्हाळ्याच्या दिवसात आणि जेव्हा पावसाळ्याला सुरुवात होते ना तेव्हा तर भरपूर असं वारं सुटतं. म्हणजे आमच्याकडे इथं आजूबाजूला झाडं भरपूर आहे त्यामुळं. आणि थोडंसं दुपारचं गरम होतं आहे आणि संध्याकाळचं थोडंसं ऊन थंडी वाजते, कारण आता शेजारीच कॅनलसुद्धा आहे, त्यामुळं थंडी वाजते थोडीशी, असं वातावरण आहे. तर आता हे सगळं घरातलं आवरून झाल्यानंतर किचन कट्टा मी क्लीन केलेला आहे आणि बघा तुम्हाला बाजूला दिसतच असेल की मी पीठ मळलेलं आहे. तर पीठ मळून ठेवलं होतं आणि मगच बाहेरची कामं आवरायला आले होते. जरा रोजच्या रुटीनमध्ये ना रोजची जी कामं आहेत ना ती पुढे मागे होत असतात ताईंनो. तर आता बघा चहा ठेवून दिला, एका बाजूला आणि आता चपात्या लाटून घेणार आहे. मुलांची स्कूलमध्ये जाण्याची गडबड, जरी लवकर उठले किंवा उशिरा उठले तरीसुद्धा मी 8 वाजता स्वयंपाकाला सुरुवात करते. 8 वाजता स्वयंपाकाला सुरुवात केली ना, एका तासामध्ये माझा संपूर्ण स्वयंपाक होतो 9 वाजेपर्यंत. आणि मग 9:15 9 वाजता आयुष आणि देवांश दोघांनाही खायला देते. 9:30 वाजेपर्यंत त्यांचं सगळं आटपतं आणि मग ते स्कूलला तयार होतात जायला. तर इथे आयुषनं तुम्हाला पुरीचा डब्बा दाखवलेला आहे. मी रेसिपी शेअर केलेली आहे शनिवारच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्ही रेग्युलर व्ह्युअर्स असाल माझे तर तुम्हाला माहिती असेल. तशी मैद्याची खारी पुरी केलेली आहे ना, ती चहाबरोबर खायला भारी लागते. तर सकाळी सकाळी तो चहा चपातीच खातो रोज, पण त्याला आज खावीशी वाटत होती, तर त्यामुळं त्यानं खायला घेतलेली आहे. आणि इथं माझी चपाती लाटायचं चालू आहे. चपाती लाटून झाल्यानंतर ताईंनो मग भाजीला फोडणी देणार आहे. पावाची लादी तुम्हाला दिसतच असेल. तर पाव कुणीच खाल्लेले नाही आहेत, मग पाव गरम करून मीच खायला घेणार आहे. आणि जर उरले तर थोडेसे मग आता ते कुत्र्याला देणार आहे, कारण मग असं वायाला जातं एखाद्या दिवशी असं एखादं काही जास्त उरलं तर. शेतामध्ये बघा तो ब्लॉग खूप जुना झालेला आहे, त्यामुळं लादीला 2-3 दिवस झालेले आहे. खरं जुनं खाऊ पण नाही, पण जास्त शिळं झालेलं. पण मला पाव प्रचंड आवडतो, चहा पाव खायला आवडतो आणि चांगले आहेत, खराबही झालेले नाही आहेत त्यामुळे. आणि चपाती बघा इथं एक 10-15 मिनटं ना चपातीचं पीठ भिजवून ठेवलं की चपाती एकदम मस्त अशी मऊ लुसलुशीत होते आणि टम्म फुगते. तर ताईंनो त्यामुळं मी काय करते, काम जर एखादं करायचं असेल ना तर 15-20 मिनटं आधी पीठ भिजवून ठेवते. आता इथं काय झालेलं आहे ताईंनो, सकाळी मी सनस्क्रीन वगैरे लावलं आणि स्वतःचा जो काही मेकअप असतो आंघोळ केल्यानंतर तो आटपला आणि कानातले घालायचे राहिले होते. तर कानातले नाही ना घातले की चेहरा अगदी वेगळाच दिसतो, म्हणून मग चला म्हटलं चपाती लाटता लाटता आपण कानातलेसुद्धा घालून घेऊया. तर आता बघा इथे चहा गाळलेला आहे आयुषला आणि चहा चपाती त्याला मी इथे देत आहे. तूप लावून रोज त्याला चपाती आवडते. तर आता सध्या बघा तूप अजून काढायचं आहे मला, उन्हाळा असल्यामुळे तूप लवकर कडवायला येतं. सध्या तरी तुम्ही रोज ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की शेतातसुद्धा कामं चालू आहेत आणि घरातलीसुद्धा जी उन्हाळी कामं आहेत ती चालू आहेत. त्यामुळं इतर जी कामं आहेत ना ती करायला मिळत नाही आहेत किंवा घरातली जी किचनची कामं आहे ना, बरीचशी कामं जी आहेत तर ती पेंडिंग आहेत. म्हणजे स्वच्छता करायची, जाळी जळमटं काढायची, डबे वगैरे भांडी घासायला आलेली आहेत. तर म्हटलं चला गुढीपाडवा यायच्या 2 ते 3 दिवस आधी आपण ही सगळी स्वच्छता करून घेऊया. तर बघा आता इथं मुलं ना नाश्ता वगैरे करून सगळं आवरून स्कूलमध्ये गेलेले आहे आणि घरातलंसुद्धा बऱ्यापैकी मी सगळंच म्हणजे आवरलेलं आहे. तर आता गुरुवारचं काय होतं, थोडा उठायला उशीर झाला की सकाळची जी देवपूजा आहे ना तर ती लांबणीवर पडते. तर मग काय करते, घाई गडबडीमध्ये देवपूजा करण्यापेक्षा आधी मुलांना स्कूलला पाठवते.
ते लगेचच 9:45 वाजता स्कूलमध्ये जातात. त्यानंतर निवांत असा वेळ असतो. तर कधीही आपण 11च्या आत पूजा केली तरी चालते. तर एक 20 ते अर्धा तास ते 20 मिनटंच फक्त पूजेसाठी लागतात. म्हणजे गुरुवारचं उमरा लेपन वगैरे करायचं असतं. तर पहिलं महत्त्व ना मुलांना द्यावं लागतं. पहिली प्रायोरिटी त्यांचा डबा भरून देणे, टिफिन बॉटल, बॅग वगैरे चेक करणे. आयुष देवांश अजून लहान आहे, आयुष मोठा असला तरी त्याला भरवावं लागतं, त्याला कपडे घालावे लागतात. तर हे सगळं आवरून देते आणि मगच मी हे देवपूजा, उमरा लेपन आणि हे सगळ्या गोष्टी करत असते. आता उमरा सर्वात आधी तुम्ही पाहिला असाल, छान स्वच्छ पुसून घेतला. त्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे मी की हळदीचं लेपन कसं करते, काय काय त्यामध्ये घालते. आणि छोटेसे असे लक्ष्मीचे पावलं आहेत ना, तर ते पावलं मी उमरावर काढत असते, म्हणजे रांगोळी काढत असते. आता खाली का काढत नाही ताईंनो, पुसल्या जातात ती पावलं, त्यामुळं उंबरावर काढते आणि उंबरावर छान दिसतात. उंबरासुद्धा अगदी शोभून दिसतो उंबरठा. त्यामुळे तर आजची देवपूजा पहा, पांढरे गुलाब मी वाहिलेले आहे सगळ्या देवांना. छान आज पांढऱ्या गुलाबाचं झाड ना पूर्णपणे बहरलं होतं, तर गुलाबाचीच फुलं घेऊन आले. हे तुम्हाला मी तांदळाचे पापड दाखवते. या आधीचा व्लॉग जो आहे ना, तो तांदळाच्या पापडांची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि खूप छान व्लॉग झालेला आहे ताईंनो. तुम्ही जर पाहिला नसेल ना, जाऊन बघा. केसांसाठी सुद्धा मी औषध खूप छान सांगितलेलं आहे त्यामध्ये आणि पांढरा शुभ्र तांदळाचा पापड झालेला आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तुम्हाला सगळे जे उन्हाळी पदार्थ केलेले आहेत ते तळून दाखवणार आहे. तर आता इथे मी तुम्हाला काय दाखवलं, गहू भिजत घातलेले आहेत काल. आजचा दिवस दुसरा दिवस आहे ताईंनो गहू भिजत घातलेला. तर ते गहू काय केलं मी, स्वच्छ हलक्या हाताने धुवायचे आणि पुन्हा पाणी भरून आपल्याला उभेच्या ठिकाणी ठेवायचे आहेत. आता कुरवडीच फक्त शेवट करायची राहिलेली आहे, नाहीतर टोटली सगळे उन्हाळी पदार्थ करून झालेले आहेत. आता मी पहिल्यांदा तळलेला आहे हा उडदाचा पापड आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आणि पांढरा शुभ्र उठलेला आहे आणि फुललेला सुद्धा आहे. आता हा उडदाचाच एक प्रकार आहे, पण जरा असं कापण्यांसारखं केलेलं आहे. हे मी ना पुरणपोळीच्या स्वयंपाकाला आपण असा पण उडदाचा पापड चुरा करून खातो, त्यासाठी मी हे असं प्रकारे केलेलं आहे. ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं नसेल मागचे व्हिडिओ जाऊन बघा. आता मी तळलेले आहे साबुदाणाची सालपापडी, ही सुद्धा खूप मस्त झालेली आहे, चवीला अगदी छान झालेली आहे. तर म्हटलं सगळ्या पदार्थांना आधी छान ऊन देऊया आणि मग तुम्हाला तळून दाखवूया एखाद्या ब्लॉगमध्ये. तर ही सालपापडी ना अगदीच चविष्ट झालेली आहे. यामध्ये मी हिरवी मिरची, जिरं घातलेलं आहे, त्यामुळं अगदीच टेस्टी लागते, मीठ वगैरे. तर आता मी तळत आहे तांदळाचा पापड. तुम्ही पाहिला असाल केवढूसा हा तांदळाचा पापड पण केवढा मोठा झालेला आहे. तर इतका मस्त झालेला आहे ना तांदळाचा पापडसुद्धा, पांढरा शुभ्र उठलेला आहे. आणि तांदूळ सगळे वेस्ट जाणार होते, वाया जाणार होते, त्या तांदळाची मी ही रेसिपी केलेली आहे. म्हणजे आपल्याला तांदूळ दिलेले असतात, ओटीत वगैरे घातलेले असतात ना, तर इकडे तिकडे पडून होते. त्या तांदूळ गोळा करून मी 1 किलो तांदळाचे पापड केलेले आहेत. आता हे बटाट्याचे वेफर्स आहेत. तेल थोडं जरा जास्त तापलं होतं. तांदळाच्या पापडासाठी जरा तेल जास्त तापावं लागतं, त्यासाठी थोडा लाल कलर आलेला आहे वेफर्सला, पण वेफर्स पण एकदम मस्त झालेले आहे आणि मंद गॅसवर तळले ना की ते सुद्धा पांढरे शुभ्र होतात. आता असं हे माझं उन्हाळी काम झालेलं आहे. सांडग्याची रेसिपी जी आहे सांडग्याची, तीसुद्धा मी शेअर केलेली आहे आणि भाजीसुद्धा सांडग्याची तुम्हाला करून दाखवलेलं आहे. कालवण, आमच्या भाषेत कालवण. तर बघा किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत सगळे पदार्थ. तर ताईंनो, आता अजून एक तुम्हाला मी गमतीशीर पदार्थ करून दाखवते इथे. तर बघा, हा तांदळाचा पापड आहे, त्यावर मस्त कांदा मी घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, टोमॅटो चाट मसाला घालायचा आणि मस्तपैकी त्याचे तुकडे करून खायचे, अप्रतिम लागतात. तर असं ताईंनो, करून बघा एकदा नक्की आणि आवडलं तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पहिल्यांदा पाहत असाल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडतं आणि वाट बघत असते मी प्रत्येकाच्या कमेंटची. तर ताईंनो, नक्की कमेंट करा आणि लाईक तर करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. परत पुन्हा भेटीन मी नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त रहा. Bye bye.